नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, शिपाई, मॅनेजर, मॉनिटर सारख्या पदांची भरती प्रक्रिया BECIL मार्फत या ठिकाणी राबवली जाणार आहे. एक मिनिरत्न कंपनी आहे जी गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या अंडर येते आणि याच कंपनी मार्फत 24 जून 2024 पर्यंत इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवले जात आहे. जर तुमची 12वी किंवा पदवी झालेली आहे तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे, ज्यासाठी 19,279 ते 59,760 पर्यंत पगार देखील तुम्हाला दिला जाणार आहे. बाकी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, भारत सरकारच्या मिनिरत्न company broadcast engineering consultant India limited मार्फत या ठिकाणी वॅकन्सी निघाला आहे. यामध्ये content auditor, senior monitor, monitor, executive assistant, logical assistant, messenger म्हणजे peon, senior shift manager, shift manager आणि सिस्टम टेक्निशियन सारख्या महत्त्वपूर्ण पदांसाठी वॅकन्सी निघालेला आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवले जात आहे. यामध्ये कंटेंट ऑडिटरच्या टोटल 7 जागा असणार आहे. जर्नलिझम किंवा मास कम्युनिकेशन मधनं तुमचं PG diploma झालेला आहे आणि 3 वर्षाचा रिलेव्हंट फील्डचा एक्सपिरियन्स तुमच्याकडे आहे, तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. 59,760 इतका पगार तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे. दुसरं जे पद आहे सिनियर मॉनिटर, टोटल 20 जागा असणार आहे. जर्नलिझम मधनं तुमचा PG diploma आणि 2 वर्षाचा रिलेव्हंट फील्डचा एक्सपिरियन्स या ठिकाणी मागितलेला आहे. त्यासाठी 44,820 इतका पगार तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. मॉनिटर टोटल 165 वॅकन्सी असणार आहे, ज्याचं डिस्ट्रीब्युशन तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात. जर कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकता. कम्प्युटरचं थोडंफार नॉलेज तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे आणि 1 वर्षाचा एक्सपिरियन्स या ठिकाणी मागितलेला आहे. तब्बल 34,362 इतका पगार तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे. पुढचं जे पद आहे एक्झिक्युटिव्ह असिस्टंट, टोटल 5 वॅकन्सी असणार आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून तुमची पदवी झालेली आहे आणि कम्प्युटरची प्रोफिशियन्सी तुमच्याकडे आहे तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकणार आहे. 23,082 इतका पगार तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे. लॉजिस्टिक असिस्टंट 8 पोस्ट असणार आहे. 12वी आणि कम्प्युटरचं थोडंफार नॉलेज तुमच्याकडे असेल तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार, ज्यासाठी 21,215 इतका पगार तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे. मॅसेंजर म्हणजेच प्यून या पदासाठी टोटल 13 वॅकन्सी असणार आहे. कमीत कमी 8वी पास असणं, उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे, ज्यासाठी 19,279 इतका पगार तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे. सिनियर शिफ्ट मॅनेजर टोटल 1 वॅकन्सी असणार आहे. इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रॉनिक्स किंवा कम्प्युटर इंजिनिअरिंग मधून तुमची डिग्री झालेली आहे तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकता. मात्र 1 वर्षाचा रिलेव्हंट फील्डचा एक्सपिरियन्स या ठिकाणी मागितलेला आहे, ज्यासाठी 49,302 इतका पगार तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे. शिफ्ट मॅनेजर टोटल 3 जागा असणार आहे. इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रॉनिक्स किंवा कम्प्युटर इंजिनिअरिंग मधून डिप्लोमा झालेला आहे तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. 1 वर्षाचा रिलेव्हंट फील्डचा एक्सपिरियन्स या ठिकाणी मागितलेला आहे आणि त्यासाठी 40,338 इतका पगार तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे.
सिस्टीम टेक्निशियनच्या 9 जागा असणार आहे. यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स कम्प्युटर नेटवर्किंगमधनं ITI या ठिकाणी मागितलेला आहे. 21,215 इतका जबरदस्त पगार तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे. यासाठी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला www.becil.com या संकेतस्थळावरती जाऊन ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. यामध्ये करिअर सेक्शनमध्ये जाऊन तुम्हाला सर्वप्रथम तुमचं रजिस्ट्रेशन करायचं आहे. यामध्ये तुम्हाला तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ID टाकून रजिस्ट्रेशन पूर्ण करायचं आहे. त्यानंतर एक रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्ड तुम्हाला ईमेलद्वारे किंवा मोबाईल नंबरवरती प्राप्त होईल. रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्ड घेऊन तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुमचे संपूर्ण डिटेल्स या ठिकाणी भरायचे आहे. यामध्ये पर्सनल डिटेल असतील, एज्युकेशनल, एक्सपिरियन्शियल डिटेल्स असतील, सर्व डिटेल्स भरून तुम्हाला तुमचा अप्लिकेशन फॉर्म पूर्ण करायचा आहे आणि नंतर पेमेंट करून तुम्हाला हा अप्लिकेशन फॉर्म सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर त्या अप्लिकेशन फॉर्मची प्रिंटआउट घेऊन ती तुम्हाला फ्युचर रेफरन्ससाठी ठेवायची आहे. मित्रांनो, अप्लिकेशन फॉर्म भरताना तुम्हाला व्यवस्थित भरायचा आहे, कारण हाच अप्लिकेशन फॉर्मद्वारे तुम्हाला शॉर्टलिस्ट केलं जाणार आहे आणि त्यानंतर पुढची प्रोसेस म्हणजे स्किल टेस्ट, इंटरव्ह्यू आणि इंटरॅक्शनसाठी कॅन्डिडेटला बोलवण्यात येणार आहे. यामध्ये मित्रांनो, तुम्ही बघू शकता, अप्लिकेशन फॉर्म भरताना जे पण डॉक्युमेंट या ठिकाणी विचारले ते सर्व डॉक्युमेंट तुम्हाला काळजीपूर्वक अपलोड करायचे आहे. तुमचा ईमेल ID असेल, मोबाईल नंबर असेल, संपूर्ण डिटेल तुम्हाला या ठिकाणी करेक्ट फिलअप करायचे, कारण याच मोबाईल नंबरवरती आणि ईमेल IDवर BECIL कडनं कम्युनिकेशन फ्युचरमध्ये केलं जाणार आहे. ही गोष्ट तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायची आहे. अप्लिकेशन करताना कोणत्याही प्रकारची काही अडचण आली तर तुम्ही हा जो नंबर किंवा हा जो ईमेल ID दिलेला आहे या ईमेल IDद्वारे किंवा मोबाईल नंबरवरती संपर्क साधू शकता. यामध्ये मित्रांनो, अप्लिकेशन करण्याची शेवटची डेट 24 जून 2024 असणार आहे. त्यापूर्वी तुम्हाला अप्लिकेशन तुमचं पूर्ण करायचं आहे. अप्लाय करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला www.becil.com या संकेतस्थळावरती जाऊन ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही अप्लाय करू शकणार आहात. यामध्ये कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचे, संपूर्ण डॉक्युमेंटची लिस्ट देखील तुम्ही बघू शकणार आहात. स्टेप वाईज या ठिकाणी कशा पद्धतीने अप्लाय करायचं आहे ते देखील तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला ॲडव्हर्टाईज नंबरवरती क्लिक करून ती सिलेक्ट करायची आहे. नंतर तुमचे basic detail, educational detail, experience detail सर्व भरायचे आहे. डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचे आहे. त्यानंतर संपूर्ण फॉर्म तुम्हाला प्रिव्ह्यू करायचा आहे, म्हणजे बघून घ्यायचा आहे, काही मॉडिफिकेशन असेल तर ते करायचे आहे आणि पेमेंट करून तुम्हाला तुमचा जे ऑनलाईन फॉर्म आहे तो सबमिट करायचा आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, लवकरात लवकर तुम्हाला तुमचा फॉर्म पूर्ण करणं आवश्यक असणार आहे. यामध्ये ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला पेमेंट देखील करायचे आहे. यामध्ये net banking, UPI, credit card, debit card सारखे ऑप्शन तुम्ही वापरू शकता. जनरल, OBC आणि एक्स सर्व्हिसमनसाठी 885 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे, तर बाकी लोकांसाठी 531 रुपये इतकं मात्र परीक्षा शुल्क या ठिकाणी असणार आहे. परीक्षा शुल्क तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने भरायचे आहे आणि अशा पद्धतीने मित्रांनो, लवकरात लवकर तुम्हाला तुमचा फॉर्म पूर्ण करायचा आहे. फॉर्म पूर्ण करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.